बद्दल बोलताना बरेच जण म्हणजे बऱ्याच वेळा असं आपण ऐकतो, निगेटिव्ह ऊर्जा आणि पॉझिटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी आणि पॉझिटिव्ह एनर्जी, हे नक्की ऊर्जा म्हणजे काय असतात?
बघा, आता दोन ऊर्जांबद्दल बोलायचं झालं तर आपण मंदिरात गेलो की आपल्याला कसं वाटतं?
प्रसन्न वाटत.
तुम्ही आस्तिक आहात नास्तिक आहात त्याने काही फरक पडत नाही, पण तुम्ही तिथे गेलात, त्या ऑरात गेलात की तुम्हाला खरंच छान वाटतं. सुगंध असतो फुलांचा, जर यज्ञ झालेला असेल तर यज्ञाचा तो सुगंध छान असतो, म्हणजे तो ऑरा चांगला असतो. पण तेच तुम्ही जर जिथे मृतात्म्यांना जाळलं जातं स्मशानभूमीच्या इथे गेलात तर तुम्हाला कसं वाटतं?
भयान शांतता, दडपण,
भयान शांत, दडपण, आणि तुम्ही ते फील करता की मला चांगलं नाही वाटत. इनफॅक्ट बघा, बऱ्याचदा असा काही जणांनी अनुभव घेतला असेल की जेव्हा आपण स्मशानाच्या बाजूने पास जरी होतो ना, तरी काही जणांना व्हायब्रेशन्स येतात, अगदी असं होतं, थरकायला होतं, हे सगळे अनुभव येतात. हे का येतात? तर तिथे ती निगेटिव्ह ऊर्जा असते. बघा, आपण हे मान्य करायला हवं की दिवस आहे तर अंधार आहे, सकाळ आहे तर रात्र आहे. आणि जर ह्या दोन गोष्टी आहेत म्हणजे चांगलं आणि वाईट हे बरोबरीनेच चालणार आहे. कारण वाईट आहे म्हणून चांगल्याची किंमत आहे, तसंच निगेटिव्ह ऊर्जा आहे म्हणून सकारात्मक ऊर्जा आहे याची जाण आपल्याला होते आणि ते बॅलन्स होतं.
बॅलन्स.
आणि आपण कलियुगात राहतो, आपण सतयुगात नाही राहत. त्याच्यामुळे आजच्या तारखेला कलियुगामध्ये कायम निगेटिव्ह ऊर्जेचं पारडं जास्त आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.